विठ्ठलाचे निस्सीम भक्त संत शिरोमणी श्री नरहरी महाराज जयंती निमित्ताने आशापुरी सोनार महिला मंडळ व संत नरहरी सेवा समितीच्या वतीने महिलांनी भजन करून भजनामध्ये गवळणीचा आनंद घेतला. त्यानंतर महाआरती करण्यात आली. समाजाला प्रेरणादायी उपक्रम म्हणून महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने वलगाव येथील वृद्धाश्रमाला भेट देऊन त्यांच्यासोबत काही वेळ घालविला. त्यांना काही दैनंदिन उपयोगाच्या वस्तू व नाश्ता यावेळी देण्यात आला. यावेळी वेगळाच अनुभव महिलांनी घेतला. काही शिकवण सुद्धा घेतली. यावेळी सुमन हरमकर, ज्योती हरमकर, शोभा मरोडकर, वनमाला करुले, माधुरी अनासने, पुष्पा हरमकर, नलिनी करुले, बेबी हरमकर, सरिता गौड, मंगला गौड, मंदा मरोडकर, संगीता करुले, सविता गुरमाळे, दीपा अनासने, पूनम अनासने, विशाखा हरमकर, भारती मरोडकर, पूनम हरमकर, स्वीटी करुले, स्वाती पंचवटे, स्नेहल करुले, उज्ज्वला खडेकार, प्रीती पंचवटे, जया हरमकर, लता मरोडकर, लोचनी मरोडकर, कल्याणी मरोडकर. पुरुषांमध्ये विकास पंचवटे, राहुल दोडके, योगेश पंचवटे, मंथन गुरमाळे, शैलेश मरोडकर, शुभम मरोडकर, श्याम मरोडकर, प्रवीण हरमकर, प्रकाश अनासने व समाजातील अनेक मंडळी उपस्थिती होती. Vidarbha news bureau, Amravati.